रामकृष्ण हरी मंडळी, खिल्लार प्रेमी पंढरपूरकर यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत. तर मित्रांनो, आज आपण Ghatprabha 2025 प्रदर्शनामध्ये आलेलो आहे. तर आता दोन दाती आणि चार दाती गायींचा गट, किती गाय आले त्या गटामध्ये ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज काय जेवढे कालवडींचे असतील, बैलांचे असतील, गट होणार आहेत त्या सगळ्यांचे आपण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहे. ते पण व्हिडिओ पाहायला विसरू नका. तर बघूया या गटामध्ये किती गाय आले आहेत. बाया कुठलं गाव?
अजून
आतनी. कसा आहे दाताला?
आता दुसरं झालंय.
दोन दाती आहे काय? दोन दाती कालवड आहे मित्रांनो, बघू शकताय. गाभण आहे का?
हा, गाभण.
किती महिन्याची गाभण आहे?
2 महिन्याच गाभण आहे.
किती?
2 महिने.
2 महिन्याची. कुठल्या वंशावळीचे?
निवृगी.
निवर्गी. कुठल्या बैलाची?
गाभण आता निवृगीच्या वसावळीचे बैल आहे.
हा,
गाभण असेल सोन्या गाभण आहे.
शिरगोपीच्या सोन्याकडून गाभण आहे. आणि हे असताना कुठल्या बैलाचे?
निवृगी सोन्याची सरच्या काय सोन्या निवृगी संघात.
निवर्गी. बरोबर. 2 महिन्याची गाभण, दोन दाती कालवड आहे, बघू शकताय. कुठलं गाव? नागनूर. कसे दाताला काय? दाताला कसे? दाती कसे? संपले. संपलेली काय दाताला बघू शकताय. किती वेळ वेताचे? किती वेळ वेताचे? वेत वेत वेलेले का? वेलेले का काय? कसे आहे दाताला काय? दाताला कसे?
सायदाती.
सायदाती. कुठलं गाव?
सगळे.
वसगडे. कुठल्या लाईनचे आहे काय?
हे यजमान त्यांच्याकडे पहिला बैल होता सिद्धापूर खाण्याचा.
सिद्धापूर खानीचा.
हा, त्या बैला कुंभारीची घेतली.
किती वेत झाली ते आता?
आता हे तिसरा.
तिसरं वेत आहे. आता गाभण आहे का खाली काय आहे?
आता मेटकरींच्या बैलांच्यावर गाभण आहे 1.5 महिने.
गाभण आहे मेटकऱ्यांच्या बैलाकडनं. 1.5 महिन्याची गाभण गाय बघू शकताय. माप कसे आहे दाताला? दोन दात. कुठलं गाव? गाव पापनस. कुठले वंशावळ आहे? कुठल्या वंशावळीचे आहे?
हे मल्हारी हाके राम.
मल्हारी हाके रामची वंशावळ. मल्हारी हाकेच्या राम बैलाचे मित्रांनो दोन दाते. गाभण आहे का?
हो, गाभण आहे 6.
6 महिन्याची गाभण आहे. कुठल्या बैलाकडनं गाभण आहे?
गणपत खपाले रोपळे, गणपत खपाले रोपळे यांच्या साहेबराव कोसा बैलाकडनं गाभण आहे. 6 महिन्याची गाभण आहे आता, दोन दाते.
पुढे काय आता ते येणं झालं.
कुठलं गाव?
उपरी, कोल्हापूर उपरी.
कोल्हापूर उपरी. कसे आहे दाताला?
साधा ते.
सायदाची. खाली काय आहे?
कोणता?
कोण आहे? कुठल्या बैलाचा आहे?
सर्जा नावाच्या बैलाचा. हे सोन्या उमरान सोन्याच्या तिथं बैल आपला, तो आपल्या गावाकडे आणला त्याचं बैल आहे.
कुठल्या लाईनचा आहे? हा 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 हे कुठल्या लाईनचे?
हे आम्ही इथनं कुठल्या गावात विकत घेतले रे? इथनं ह्याच काय कोणता रे? हा, नागपूर घेतली.
नागनूरमधून घेतलेले बघू शकताय. खाली खोंड आहे. कुठलं गाव?
सातारा.
सातारा. दाताला कसे?
साधा.
सायदाची. गाभण आहे का आता? किती महिन्याची गाभण आहे?
3 महिन्याची.
3 महिन्याची. किती वेळ वेताला?
दुसरे.
दुसऱ्या वेताला गाभण आहे. कुठली वंशावळी इथे इथे?
तुकडोजी.
तिकोंडी. कुठल्या बैलाचे?
ह्याचा स्वप्नील फडतरे, स्वप्नील फडतरे.
स्वप्नील फडतरे त्यांच्या बैलाचे, चंदरचे. आणि आता गाभण कुणाकडनं आहे?
गाभण तुकाराम बुवा.
तुकाराम बुवा राजा. बघू शकताय काय. दाताला कसे? सायदाती. गाभण आहे का? किती महिन्याचे? 2.5 महिन्याचे. किती वेळ वेताला गाभण आहे? दुसऱ्याला. दुसऱ्या वेताला गाभण आहे मित्रांनो, बघू शकताय. 2.5 महिन्याची गाभण आहे. कुठल्या बैलाकडनं गाभण आहे? जयसिंगपूरच्या बंडू पाटलाच्या. ती कुठल्या लाईनचा बैल आहे? मेटकरी औषधाचा मुलगा आहे. आणि ही गाय कुठल्या खाणीची? आटपाडी लाईनचे. गाय आटपाडी लाईनचे. दाताला कसे? सायदाती. गाभण आहे.
4 महिने.
4 महिन्याची. कुठल्या लाईनचे गाय?
सुटाटी सुटाटी रायप्पा सुटाटी.
लाईन कुठली येते याची? कुठल्या लाईनचे? कुठल्या खाणीचे? गाय कुठल्या खाणीतले?
कुठल्या खाणीतले? त्यावर खाण्यात येते.
सिद्धापूर. सिद्धापूर खाणीची गाय आहे, बघू शकताय. गाभण आहे आता. मापाला बघू शकताय.
कुठलं गाव?
आष्टा.
आष्टा. कसे आहे दाताला?
दुसरे.
दोन दाती.
दोन दात.
किती महिन्याची गाभण आहे?
ते 6 महिन्याचा.
6 महिन्याची. पहिला रोला. 6 महिन्याची गाभण आहे. कुठल्या लाईनची ते?
ती काय माहित नाही, कर्नाटकात घेतलेले आहे.
तुम्ही पण घेतलेले? केवढे असताना घेतली होती?
ते 2 वर्षाचे असताना घेतले.
2 वर्षाचे असताना. कुठल्या बैलाकडनं गाभण आहे आता?
ते बुलेट कंड निमणी नागावला आहे आता.
निमणी नागाव बुलेट.
म्हैसाळला होता, रोहित उजारेकडे होता.
बर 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 ठीक आहे. या गायला नंबर दिलेला आहे. कितवा दिला? कितवा नंबर? एक नंबर. सिद्धापूर खाण्याची गाय आहे मित्रांनो. पहिला नंबर दिलेला आहे हिला. सिद्धापूर खान एक नंबर दिलेला आहे, बघू शकताय. हिला दुसरा नंबर दिलेला आहे.
आनंद बघा त्यांचा.
दोन नंबर झालेले. कुठले वंशावळ आहे?
ते सिद्धापूर खाण्यातले.
सिद्धापूर खान इथले. दोन नंबर दिला आता. आता दुसरा नंबर दिला, काय भावना आहे त्या?
चांगलं आहे प्रदर्शन, चांगल्या पद्धतीने झालं.
चांगल्या पद्धतीने प्रदर्शन झाले. दुसरा नंबर दिलाय. ही दोन दाती तिसरा नंबर दिलेला आहे.
4 नंबर.
दोन दाती, दोन दातीमध्ये नंबर दिलेला आहे. कितवा नंबर दिला हिला? चौथा. कुठल्या लाईनची? निवर्गी लाईन. आतनीचे मित्रांनो, चौथा नंबर दिलेला आहे. दोन दाती गाभण आहे.
4 नंबर झाला का?
हिला तिसरा दिलेला आहे. तिसरा नंबर दिलेला आहे. खाली खोंड आहे.
त्याला गडिंगला नंबर आला नाही गडिंगला काय झालं ते?
तिसरा नंबर. दादा, कितवा नंबर दिला? तिसरा. काय वाटतंय आता तिसरा नंबर मिळाला?
काय एक नंबर वाट.
हा,
हा, इकडे आल्या पहिल्यांदा प्रदर्शन आले इथं.
पहिल्यांदा प्रदर्शनला आली, तिसरा दिला.
मला कसं वाटलं काय? आहे ना, ठीक आहे, ते आहे
खाली खोंड आहे मित्रांनो. तिसरा नंबर दिलेला आहे. अशा प्रकारे हा गट संपलेला आहे. पुढील गटाचा व्हिडिओ अजून आपण कव्हर करणार आहे. जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद. Ghatprabha 2025, खिल्लार प्रेमी पंढरपूरकर.